Welcome at Snehdeep Academy. सर्व शालेय तसेच इतर स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त विषय बघू आपण गणित. गणित या विषयामध्ये घटक बघू आपण संख्या ज्ञान. संख्याज्ञान महत्त्वाचे असणाऱ्या संख्या 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 व 9 या सर्व संख्या गणित या विषयात महत्त्वाच्या संख्या आहेत. दशमान पद्धत. गणितामध्ये एकूण 10 अंक आहेत. 1 ते 9 आणि 0 या 10 अंकांचा वापर करून जी पद्धत विकसित झाली आहे तिला दशमान पद्धत असे म्हणतात. दशमान पद्धत ही भारताने जगाला दिलेली एक देण आहे. संख्येचे लिखाण व वाचन. तर संख्या वाचताना उजवीकडील पहिला अंक असतो एकक अंक, दुसरा अंक असतो दशक, त्यानंतर शतक, हजार, 10,000, लक्ष, 10 लक्ष, कोटी, 10 कोटी, अब्ज व 10 अब्ज अशाप्रमाणे संख्या वाचतात. तर उदाहरण बघू आपण. 1 अब्ज 4 कोटी 5 लाख 7,809 हे अंकामध्ये कसे लिहितात ते बघू. तर 1 अब्ज म्हणजे 0 1, 4 कोटी 0 4, 5 लाख 0 5, 7,000 0 7, तर 809 म्हणजे 809. अशाप्रमाणे शब्दातील संख्या अंकामध्ये लिहितात. पुढे बघू आपण काही संख्येचे स्थान दिलं असतं त्याचे घातांक व किंमत काय असते ते बघू. एकच स्थानी असलेल्या संख्यांचा घातांक हा 10चा 0वा घात असतो तर त्याची किंमत असते 1. दशक स्थानी असलेल्या संख्यांचा घातांक हा 10चा पहिला घात असतो तर त्याची किंमत असते 10. शतक स्थानी असलेल्या संख्यांचा घातांक हा 10चा दुसरा घात असतो तर त्याची किंमत असते 100. हजार स्थानी असलेल्या संख्यांचा घातांक हा 10चा तिसरा घात असतो तर त्याची किंमत असते 1000. 10,000 या स्थानी असलेल्या संख्यांचा घातांक हा 10चा चौथा घात असतो तर त्याची किंमत असते 10,000. लक्ष या स्थानी असलेल्या संख्यांचा घातांक हा 10चा पाचवा घात असतो तर त्याची किंमत असते 1 लाख. दशलक्ष या स्थानी असलेल्या संख्यांचा घातांक हा 10चा सहावा घातांक असतो तर त्याची किंमत असते 1 वर 6 0. कोटी या स्थानी असलेल्या संख्यांचा घातांक हा 10चा सातवा घात असतो तर त्याची किंमत असते 1 वर 7 0. 10 कोटी या स्थानी असलेल्या संख्यांचा घातांक हा 10चा आठवा घात असतो तर त्याची किंमत असते 1 वर 8 0.
अब्ज या स्थानी असलेल्या संख्यांचा घातांक हा 10चा 9वा घात असतो, तर त्याची किंमत असते 1वर 9 0. तर 10 अब्ज या स्थानी असलेल्या संख्यांचा घातांक हा 10चा 10वा घात असतो, त्याची किंमत असते 1वर 10 0. अशाप्रमाणे आपण काही संख्यांचे स्थान, त्यांचे घातांक व किंमत बघितली आहे. पुढचे उदाहरण बघू आपण एक. 8,37,594 या संख्येतील प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत पुढीलप्रमाणे असेल. तर कशी सांगता येईल ते बघू. 4ची स्थानिक किंमत ही 4 गुणिले 1 बरोबर 4. तर 1 ही एकक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत आहे, म्हणून 4 गुणिले 1 4. 9ची स्थानिक किंमत 9 गुणिले 10 बरोबर 90. तर 10 हे दशक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत आहे, म्हणून 9 गुणिले 10 90. 5ची स्थानिक किंमत 5 गुणिले 100. तर 100 ही शतक स्थानी असलेल्या अंकाची स्थानिक किंमत असते, म्हणून 5 गुणिले 100 बरोबर 500. 7ची स्थानिक किंमत 7 गुणिले 1000. तर 1000 ही हजारव्या स्थानची स्थानिक किंमत असते, म्हणून 7 गुणिले 1000 बरोबर 7000. 3ची स्थानिक किंमत 3 गुणिले 10,000. तर 10,000 ही 10 लक्ष या स्थानची स्थानिक किंमत असते, म्हणून 3 गुणिले 10,000 बरोबर 30,000. 8ची स्थानिक किंमत 8 गुणिले 1 लाख. तर 1 लाख ही लक्ष या स्थानच्या स्थानिक किंमत असते, म्हणून 8 गुणिले 1 लाख बरोबर 8 लाख. अशा प्रकारे आपण 8,37,594 या संख्येतील प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत बघितली. तर एक इम्पॉर्टंट नोट्स आहे, संख्येतील कोणत्याही अंकाची स्थानिक किंमत काढताना तो अंक लिहून त्यापुढे संख्येमध्ये जेवढे अंक असतील तेवढे शून्य द्यावेत. दर्शनी किंमत. दर्शनी किंमत म्हणजे अंकांची स्वतःची किंमत असणे होय. उदाहरणार्थ 8765 या संख्येतील 8 या अंकाची दर्शनी किंमत 8 आहे, तर 5 या अंकाची दर्शनी किंमत 5 आहे. कोणत्याही संख्येतील एकच स्थानच्या अंकांची स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत ही सारखी असते. 7879 या संख्येतील डावीकडे 7ची स्थानिक किंमत आणि उजवीकडे 7च्या स्थानिक किंमती किती पट आहे ते बघू आपण आता. डावीकडे 7ची स्थानिक किंमत ही 7000 असते, तर उजवीकडे 7ची स्थानिक किंमत ही 70. तर यांच्या ते पट 7000 भागिला 70 बरोबर 100 पट, म्हणजेच डावीकडे 7ची स्थानिक किंमत ही उजवीकडे 7च्या स्थानिक किंमतीच्या 100 पट आहे. पुढचा प्रश्न आहे 8768 या संख्येतील उजवीकडे 8ची स्थानिक किंमत ही डावीकडे 8च्या स्थानिक किंमतीच्या किती पट आहे? तर डावीकडे 8ची स्थानिक किंमत 8000, उजवीकडे 8ची स्थानिक किंमत 8. तर पट बघू, 8 भागिला 8000. तर आपण या ठिकाणी 8ने जर भाग दिला तर 1 अपॉन 1 भागिला 1000 होईल, पट आहे.
म्हणजेच उजवीकडे 8ची स्थानिक किंमत ही डावीकडे 8च्या स्थानिक किमतीच्या 1/1000 पट आहे. तर पुढचा प्रश्न बघू आपण. 7 स्टार स्टार 8 या संख्येतील स्टारच्या ठिकाणी समान अंक असून त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक 540 आहे. तर स्टारच्या ठिकाणी कोणता अंक असेल ते बघू. आता या ठिकाणी 540 ही त्या स्थानिक किमतीतील फरक आहे. तर बघा, तर फरकात तर तो उत्तर आहे त्याचं 6. तर 540 या फरकातील जो डावीकडे अंक आहे 5, त्यामध्ये 1 ॲड करायचा, म्हणजे 1 ॲड केल्यावर तो अंक येईल 6. तर 6 हा अंक त्या स्टारच्या जागी येईल. तर ती संख्या होणार आपली 7668. आता या 7668 पैकी 7च्या लगत जी संख्या आहे 6, त्याच्या स्थानिक किंमत 700, त्यानंतर येणार 7ची स्थानिक किंमत आहे 60 आहे. तर दोघांमधील फरक 600 वजा 60 बरोबर 540 होईल. स्टार 47 स्टार या संख्येमध्ये स्टारच्या ठिकाणी समान अंक असून त्यांच्या स्थानिक किमतीत फरक 999 आहे. तर स्टारच्या ठिकाणी कोणता अंक असेल? तर बघा, या ठिकाणी आपण स्टारच्या ठिकाणी 1 हा अंक असेल, तो कशाप्रमाणे, तर त्यामध्ये फरक आहे 999. 999 मध्ये 999 मधील डाव्याकडील 9 मध्ये 1 जर ॲड केला तर संख्या होईल 10. 10चा पहिला अंक आहे 1, म्हणून तो संख्या होईल आपली 1471. 1471 मधील डावीकडे 1ची स्थानिक किंमत ही 1000 आहे, तर उजवीकडे 1ची स्थानिक किंमत 1 आहे. तर 1000 वजा 1 केलं तर आपण 999 हा त्यामधील फरक मिळेल. तर पुढचा प्रश्न आहे 94,725 या संख्येतील विषम स्थानी असणारा अंकांच्या स्थानिक किमतीतील बेरीज ही समस्थानी असणाऱ्या अंकांच्या बेरीजेपेक्षा कितीने जास्त असेल? आता या प्रश्नामध्ये बघा, 9 7 5 हे विषम स्थानी असलेले अंक आहेत, तर 4 व 2 हे समस्थानी असणारे अंक आहेत. तर 9ची स्थानिक किंमत 90,000, 7ची स्थानिक किंमत 700 व 5ची स्थानिक किंमत 5, या सर्वांची बेरीज होत आहे 9,705. तर 4ची स्थानिक किंमत 4000, 20ची स्थानिक किंमत 2ची स्थानिक किंमत 20, त्यांची बेरीज होत आहे 4020. आता 9705 मधून जर 4020 वजा केले तर उत्तर येत आहे आपलं 86,785. तर विषमस्थानी असणाऱ्या अंकांच्या स्थानिक किंमत ती हे समस्थानी असणाऱ्या स्थानिक अंकांच्या स्थानिक किमतीपेक्षा 86,685ने जास्त आहे.
पुढचा प्रश्न बघू आपण. 8,24,572 या संख्येतील विषमस्तरी असणाऱ्या अंकांच्या स्थानिक किमतीची बेरीज स्तंभस्तरी असणाऱ्या अंकांच्या स्थानिक किमतीची बेरीजेपेक्षा कितीने कमी आहे? या ठिकाणी 8, 4, 7 या विषम अंक असून 2, 5, 2 हे सम अंक आहे. तर डावीकडील 2ची स्थानिक किंमत 20,000 होते, तर 5ची 500 आणि 2ची 2, त्यांची एकूण बेरीज होते 20,502. 8ची स्थानिक किंमत 8 लाख, 4ची 4,000 आणि 7ची 70, त्यांची एकूण बेरीज होते 8,04,070. तर 8,04,070मधून 20,502 वजा केले तर उत्तर येतं तुमचं 7,83,568. ती बेरीजेपेक्षा कितीने कमी असेल तर ते कितीने होईल? 7,83,568ने कमी आहे. आता बघू आपण लहानात लहान व मोठ्यात मोठ्या संख्या. संख्या बघू. एक अंकी संख्या लहानात लहान असते 1, मोठ्यात मोठी 9, तर एकूण एक अंकी संख्या 9 असतात. दोन अंकी संख्या लहानात लहान 10, मोठ्यात मोठी 99, एकूण दोन अंकी संख्या 90. तीन अंकी संख्या लहानात लहान 100, मोठ्यात मोठी 999, तर एकूण तीन अंकी संख्या 900. चार अंकी संख्या 1000 लहानात लहान, मोठ्यात मोठी 999, तर एकूण चार अंकी संख्या 9000. पाच अंकी संख्या लहानात लहान 10,000, मोठ्यात मोठी 99,999, तर एकूण 90,000. रोमन अंक बघू आपण. एकचा रोमन अंक इंग्रजीमध्ये कॅपिटल I, दोनचा रोमन अंक डबल I, तीनचा रोमन अंक ट्रिपल I, चारचा IV, पाचचा इंग्रजीमधील कॅपिटल व्ही, सहाचा VI, सातचा VII, आठचा VIII, नऊचा IX, 10चा एक्स, 11चा XI, 20चा XX, 30चा XXX, 40चा XL, 50चा capital L इंग्लिशमधला, 60चा LX, 70चा LXX, 80चा LXXX, 90चा XC, 100चा capital C, 200चा CC, 300चा CCC, 400चा CD, 500चा इंग्लिशमधला कॅपिटल D, 600चा DC, 700चा DCC, 800चा DCCC, 900चा CM, 1000चा M, त्याचप्रमाणे 1001चा MI असे रोमन अंक बघितले आपण.
तर पुढे बघू नैसर्गिक संख्या. 1 पासून सुरू होणाऱ्या सर्व संख्यांना नैसर्गिक संख्या असे म्हणतात. नैसर्गिक संख्यांचा संच कॅपिटल एन या अक्षराने दाखवला जातो. एन is equal to 1, 2, 3, 4 dash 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 म्हणजेच असे अनंत नैसर्गिक संख्या असतात. ओके, नैसर्गिक संख्यांचे सूत्र स्मॉल एन असतं. त्या सर्व विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.